तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेनंतर सरकारने आणखी एका योजनेची घोषणा केलेली होती आणि त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री annpurna Yojana. या योजनेअंतर्गत सरकार महिलांना तीन फ्री सिलेंडर देणार आणि त्या सिलेंडरचे जे काही पैसे आहेत ते सबसिडीच्या स्वरूपात महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार. पण मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेमध्ये अर्ज भरून महिलांच्या खात्यामध्ये पैसे सुद्धा जमा झालेले आहे आणि पण त्या ठिकाणी आता annpurna योजनेचे पैसे कधी येणार, आमच्या खात्यामध्ये सबसिडी कधी जमा होणार, तीन फ्री सिलेंडरचे पैसे आम्हाला कधी मिळणार, हेच प्रश्न आता सर्व महिलांना आणि नागरिकांना पडलेले आहे. आम्हाला सबसिडीचे पैसे आमच्या खात्यामध्ये कधी मिळणार? तर बघा, सबसिडीचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा होणे सुरू झालेले आहे आणि मी तुम्हाला त्या ठिकाणी बँकचं स्टेटमेंट सुद्धा दाखवणार आहे की कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले, कोणत्या महिलांनाच फक्त सबसिडीचे पैसे मिळणार आणि कोणत्या महिलांना सबसिडीचे पैसे मिळणार नाही किंवा मिळायला वेळ लागेल, त्यासाठी त्यांना काय करावं लागेल हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. आता सर्वात आधी जाणून घेऊ की कोणत्या महिलेला सबसिडीचे पैसे आलेले आहेत. तर बघा, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यापासूनच महिलांच्या खात्यामध्ये सबसिडीचे पैसे जे आहेत ते तीनशे आणि पाचशे वीस रुपये असे आठशे वीस रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्या महिला आता सिलेंडर खरेदी करत आहे त्यांना सुद्धा सबसिडीच्या स्वरूपात डायरेक्ट आठशे वीस रुपये त्यांना जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघा, यामध्ये सर्वात आधी सबसिडीचे पैसे मिळत आहे ते उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी महिलांना. तर बघा, केंद्र सरकारची जे काही पंतप्रधान उज्ज्वला योजना आहे त्या योजनेमध्ये महिलांना त्यांच्या गॅस सिलेंडरवर जे काही सबसिडी मिळते त्या योजनेअंतर्गत ते तीनशे रुपये आधीपासून मिळत आलेली आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेपासूनच त्यांना त्यांच्या खात्यामध्ये तीनशे रुपये सबसिडी उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत त्यांना त्यांच्या खात्यामध्ये परत मिळत आहे. आता त्यानंतर बघा, परत त्याच महिलांना जे आहे ते annpurna योजनेची सुद्धा सबसिडी या ठिकाणी सर्वात आधी लागू करण्यात आलेली आहे, कारण त्यांचं L P G connection, आधार क्रमांक, बँक अकाउंट नंबर उज्ज्वला योजनेमध्ये ऑलरेडी लिंक आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी मी तुम्हाला त्या लाभार्थी महिलेचं बँक स्टेटमेंट दाखवत आहे आणि सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला तीनशे रुपये L P G gas subsidy या ठिकाणी जमा झालेली आहे. आणि दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता पाचशे एकोणवीस रुपये या ठिकाणी बघा L P G gas subsidy पूर्ण तुम्हाला ट्रान्झॅक्शन या ठिकाणी दिसून येत आहे. आणि असे दोन्ही ट्रान्झॅक्शन तीनशे रुपये आणि पाचशे तीस रुपये असे पूर्ण आठशे एकोणवीस रुपये एल पी जीची सबसिडी जी आहे ते उज्ज्वला योजनेमध्ये आणि annpurna योजनेअंतर्गत पूर्ण पैसे महिलेला सबसिडीच्या स्वरूपात रिटर्न त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर बघा, जसं मी तुम्हाला स्टेटमेंटमध्ये दाखवलं की तीनशे रुपये आधी जमा झाले, त्यानंतर पाचशे वीस रुपये म्हणजे असे आठशे पन्नास रुपये या ठिकाणी जमा झाले. उज्ज्वला योजनेचा आधीपासून लाभ घेत आहे त्यांना तीनशे रुपये तर त्यांना रेग्युलर सिलेंडरवर मिळणार. त्यांनी तीन सिलेंडर किंवा तीनपेक्षा जास्त सिलेंडर जरी घेतले तरी त्यांना तीनशे रुपये सबसिडी जमा होणारच आहे. आणि annpurna योजनेचे फक्त तीनच सिलेंडरचे त्यांना पाचशे वीस रुपये किंवा पाचशे तीस रुपये सिलेंडरचा जो काही रेट सुरू आहे त्यानुसार त्यांना त्यांचे आठशे वीस आठशे तीस रुपये असे फक्त तीन महिन्याचे जमा होणार. बाकी महिन्याचे त्यांना फक्त तीनशेच रुपये जमा होणार आणि ते जमा सुद्धा होत आहे. ज्या महिलांना उज्ज्वला योजनेचा लाभ मिळत आहे त्या महिलांना माहीत आहे की त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे.
जर तुम्ही उज्ज्वला योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही तुमचं बँक स्टेटमेंट चेक करा, तुम्हाला पैसे आले असणार आणि जमा झाले असणार. हे पैसे कधी जमा होणार? सर्वात आधी तुम्हाला सिलेंडर विकत घ्यावं लागेल, एजन्सीमध्ये पेमेंट करावं लागेल, त्यानंतर पंधरा दिवस किंवा एका महिन्याने तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार, लगेच जमा होणार नाही. तर आता बघा, सर्वात मोठा प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचा लाभ ज्या महिलांना मिळालेला आहे किंवा मिळायचा आहे, मग आता annpurna योजनेचे जे काही पैसे आहेत, जे काही सबसिडी आहे ते त्यांच्यामध्ये कसे जमा होणार आणि कधी जमा होणार, या प्रश्नाचे उत्तर आता मी तुम्हाला देत आहे. तर बघा, सरकारने जे आहे ते annpurna योजनेसाठी कोणत्याच प्रकारचे अजून अर्ज काढलेले नाही, पोर्टल सुरू केलेले नाही किंवा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सुद्धा लाडक्या बहिणींना किंवा लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना अजूनपर्यंत सांगितलेले नाही. तर तुमच्या खात्यामध्ये पैसे कसे जमा होणार? बघा, अजूनपर्यंत आता मंत्रिमंडळ तर बसलेलंच आहे, त्यामध्ये सरकार जे आहे ते annpurna योजनेमध्ये किती लाभार्थी महिलांना या ठिकाणी लाभ द्यायचा, कारण बघा दोन कोटी चाळीस लाख महिला मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचा लाभ घेत आहे, त्यामध्ये पूर्ण दोन कोटी चाळीस लाख महिलांना तर सरकार annpurna योजनेचा म्हणजे तीन फ्री सिलेंडरचा लाभ देऊ शकत नाही आणि त्यांच्या खात्यामध्ये सबसिडी परत टाकू शकत नाही. तर बघा, सरकार यासाठी सर्वात आधी अधिवेशनामध्ये तरतूद करेल, मंत्रिमंडळामध्ये विधानसभेमध्ये जे काय प्रस्ताव मांडणार आणि त्यामध्ये मग प्रस्ताव पारित झाल्यानंतर किंवा मंजूर झाल्यानंतर त्याचा जी आर निघाल्यानंतर सरकार कोणते तरी पोर्टल सुरू करेल, ऑनलाईन अर्ज भरायचे, ऑफलाईन अर्ज भरायचे, तुमचं एल पी जी त्या अर्जावर लिंक करायचा आणि ज्या काही महिलांनी त्यासाठी अर्ज भरले त्यापैकी काही महिलांचे अर्ज मंजूर होईल, काही महिलांचे अर्ज रिजेक्ट होईल. नंतर ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले त्या महिलांचं एल पी जी कनेक्शन जे आहे, बँक अकाउंट नंबर आहे, आधार नंबर आहे, हे सर्व जे आहे ते annpurna योजनेमध्ये जे काही ते लिंक होईल आणि त्यानंतरच त्या महिला annpurna Yojana म्हणजे तीन फ्री सिलेंडरचे सबसिडीचे पैसे घेण्यासाठी या ठिकाणी पात्र होईल आणि सरकारकडून तुमचे एल पी जी सिलेंडरचे पैसे पाठवले जाईल. मग आता जर तुम्ही म्हणत असाल की आम्ही मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचा लाभ घेत आहे, मग आम्हाला लगेचच सिलेंडर विकत घेतल्यानंतर आम्हाला सबसिडीचे पैसे आले पाहिजे, तर असं होणार नाही. ज्या महिलांना पैसे येत आहे त्या महिलाचं L P G connection, Aadhaar क्रमांक, बँक पासबुक हे सर्व उज्ज्वला योजनेमध्ये ऑलरेडी लिंक आहे, त्या ठिकाणी त्यांना ऑलरेडी लाभ मिळत आहे, त्यामुळे सबसिडीचे पैसे त्यांच्या खात्यात टाकले जात आहे. तुमचे L P G connection, bank passbook किंवा आधार नंबर कोणत्याच प्रकारे सरकारच्या लि-, योजनेमध्ये लिंक नाही, त्यामुळे सरकार तुमचे पैसे जे काही सबसिडीचे पैसे तुम्हाला वाटत आहे की आम्हाला यायला पाहिजे ते पैसे तुम्हाला कसे येणार, हे सर्वात मोठा प्रश्न आणि हा प्रश्न मी तुम्हाला आता क्लिअर करून दिलेला आहे. तर आता बघा, तुम्हाला क्लिअर झालं असेल की आमचे सबसिडीचे पैसे येणार की नाही. सर्वात आधी जे आहे मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या कोणत्या महिलांना या मुख्यमंत्री annpurna योजनेचा लाभ द्यायचा, कोणत्या महिलांचे अर्ज मंजूर करायचे, त्यासाठी पोर्टल सुरू करायचे, ऑफलाईन भरायचे अर्ज, ऑफलाईन भरायचे अर्ज, ऑनलाईन भरायचे, त्यानंतर अर्ज मंजूर होईल आणि त्यानंतरच तुमचं जे काही डॉक्युमेंट आहे ते annpurna योजनेमध्ये लिंक केलं जाईल, तुमचं एल पी जी कनेक्शन आणि सर्व डॉक्युमेंट लिंक केलं जाईल. त्यानंतर तुम्ही जेव्हा तुमचा जेव्हा अर्ज अप्रूव्ह होईल त्यानंतर तुम्ही annpurna योजनेसोबत जोडले जाल आणि त्यानंतर सिलेंडर विकत घेतल्यानंतर तुमच्या बँक अकाउंटमध्ये जे आहे ते आधीच्या तीन सिलेंडरचे पैसे फ्रीमध्ये तुमच्या सबसिडीच्या स्वरूपात खात्यामध्ये जमा होणार. त्यानंतर जे सिलेंडर तुम्ही विकत घ्याल त्या सिलेंडरचे पैसे तुम्हाला मिळणार नाही. पण उज्ज्वला योजनेमध्ये ज्या महिला लाभ घेत आहे त्यांना तीनशे रुपये रेग्युलर प्रत्येक सिलेंडरचे मिळणार, शेवटपर्यंत मिळणार. त्या महिला तीन सिलेंडर घेतील किंवा पाच, सहा, सात, आठ कितीही सिलेंडर घेतील त्यापैकी तीनशे रुपये जमा होणारच, पण त्यांना फक्त पाचशे तीस रुपये फक्त तीनच सिलेंडरचे परत मिळणार. तर बघा, हा फरक आता तुम्हाला समजला असेल की आम्हाला पैसे अजूनपर्यंत का आले नाही. आणि तर बघा, आता तुम्हाला समजलं असेल की कोणत्या महिलांना तीन फ्री सिलेंडरचे पैसे मिळत आहे आणि आम्हाला अजूनपर्यंत का आले नाही.
तर बघा, लवकरच सरकार जास्तीत जास्त annpurna योजनेतून महिलांना सबसिडी देण्याची प्रोसेस सुरू करणार आहे. पण तुमचं एल पी जी कनेक्शन फक्त कुटुंबातील महिलेच्या नावावरच असलं पाहिजे आणि त्या महिलेचं एल पी जी कनेक्शन जे आहे ते त्यांचं आधार लिंक म्हणजे के वाय सी पूर्ण झालेलं असलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला के वाय सी पूर्ण करून ठेवायची आहे. ऑनलाईनसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी के वाय सी करू शकता. कोणत्याही कंपनीचं सिलेंडर असेल, इंडेन असेल, एच पी गॅस असेल किंवा भारत गॅस असेल तरी तुम्ही ऑनलाईन के वाय सी करू शकता. के वाय सी कशी करायची त्यासाठी मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या मोबाईलवरच ऑनलाईन के वाय सी करू शकता. ऑनलाईन के वाय सी करण्यासाठी एल पी जी I डीची सुद्धा गरज असते. ती L P G I D online कशी करायची त्याबद्दलसुद्धा मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. या दोन्ही व्हिडिओची लिंक जी आहे ते तुम्हाला वरच्या बाजूला या ठिकाणी बॅनर दिसत आहे. ते दोन्ही व्हिडिओ जे L P G I D link कशी करायची आणि के वाय सी करायची हे दोन्ही व्हिडिओ आहेत. त्या व्हिडिओच्या बॅनरवर क्लिक करून तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता.
जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.